आज पप्पा आकाश कंदील बनवणार आहे.
आकाश
कोण?
पप्पा. तुझी की एवढी केस मोठी झाली.
कोणी तुझी एवढं चंपी केली ग?
मीच.
स्टार्टिंगला.
आता त्याला झालं.
लाव इथं. आज कृष्णाला कसला आकाश कंदील बनवतोय बघा. असं मस्त आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. ओके. एक असे आपण बनवून घेतले.
आकाश कंदी असला आला का? ऐ.
कॉईल चिटकवताना.
मिळालं का?
हे कृष्णाचा आकाश कंदील असं आपल्याला चिटकवायचं आहे. हो. हा?
हा.
फायनली कृष्णाचा आकाश कंदील हा तयार झालेला आहे. हे बघा.
तर छोटीशी दोरी. बसवायचं इथं आता.
कृष्णाचा आकाश कंदील रेडी झालेला आहे. बघा मित्रांनो, किती छान असा आकाश कंदील कृष्णाने बनवलाय.
त्याला वर उचला ना एकदा.
कृष्णाचा आकाश कंदील. कृष्णाने आकाश कंदील बघा तयार केलेला आहे. कृष्णा दाखवा आकाश कंदील. वाव, खूप छान केला आकाश कंदील कृष्णाने. तर त्याला लय हालू नको. चला जावा शाळेत, चला. मम्मीला विचार कसा झाला आकाश कंदील. चला. खालचा शेपूटच बारीक झाला त्याचा. असं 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 दे, असं त्याला काय होते. चला.